तर बघणाऱ्यांना बघू शकता आज आपल्या घरी सवासणी आहेत. तर आता चाललोय वारी मागायला आईसोबत पाणी घालायला.
पाणी घालायला.
तर आपल्या घरी कशा सवासणी असते तुम्हाला कळल. तर अनवाणी चाललोय बघू शकताय मायका देवीला पाणी घालायला आपल्या स्टँडवर भोपळे रोडला. तर जाऊया चला. ओके. मायक्का देवीचं चांग भलं. मंदिर चांगलं केले की काय? नाही म्हणा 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 एकदा म्हणा.
आठ दिवसाच्या तवारी,
आठ दिवसाच्या आयतवारी, आठ दिवसाच्या आयतवारी,
एका हिंडती गाई गोट, एका हिंडती गाई गोट.
मी काही नती गाई गोट, मी काही नती गाई गोट.
माझा देवाराधना तू, माझा देवाराधना तू.
माझा देवाराधना तू, माझा देवाराधना तू.
एका माझा रागू, एका माझा रागू.
इकाने माझा राघू, इकाने माझा राघू.
करड्या लाडीला लाडीला गावा तू लाडी.
करदेव लाडीला लाडीला इनव तू लाडीला.
बसली आंघोळीला, माया बसली आंघोळीला.
माया बसली आंघोळीला, माया बसली आंघोळीला.
पाणी नाही त्या इंसानाला, पाणी नाही त्या.
तर बघू शकताय आई वारी मागायला गेली देवासाठी आणि आपल्या हितासाठी. आपण जी रूढी परंपरा आहेत तसं आपल्याला वागायला लागणार आहे नाही का, देवाला नो कॉम्प्रोमाइज. तर याला म्हणते ती एकाय माकाईची शिंगू देवाची वारी. आपल्या गाडीला प्रॉब्लेम झालाय, चावीच ते फिरत नाही. आता चालूच ठेवली गाडी आणि आई खरेदी करायला लागली, ही घे ती घे करायला लागली बघ. आता कंट्रोल उदय कंट्रोल. तर बघू शकता संत्र्याने आंबे घेतलेत खायला. फळं बघितल्यावर कंट्रोल होत नाही आपल्याला. आता आलोय आपण मांगवाड्यात. अशी ठेवते ती बाहेर नाही का.
एकाय माका शिंगुरू चुवारी म्हणखाना चुवारी.
मी नाही म्हणलो ग, त्यांनी म्हणली.
हा ते नाही, हे नाही म्हणलं. माझ मी अर्धा आणखी वाट्या माझा ना तू काय म्हणतोय, लय देवगत म्हणून वाटते म्हणतोय.
हम्म.
लय भारी केलं.
तर बघा असं देवदेव केल्यावर असं पाया पडतीत नाही का.
पाणी सरी बसुकी राहा.
तर बघू शकता डाळ शिजत आहे.
होय रे. ता पोळ्या करताय वय, बापूला करता खायला हा का बाबाला? राणीला सिद्धीला काय येत नाही, निस्त्या आडायला यायच्या तुझी.
तर बघू शकता आता आपण देवाला नैवेद्य दाखवायला चाललोय. तर नैवेद्याची तयारी चालू आहे बघा, बघू शकताय.
दिव थोडं माग.
होय ना, काचोळी म्हणते त्याला.
आणि बघू शकताय शेवटचा निवद घरच्या मसोबाला. तर आता निवदाचा कार्यक्रम झालाय. सांग भलं. चला चालू करायला लावली. आता बघा मला शिकवायला लागली.
असं करायचं, असं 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 करायचं, असं टाकायचं. अगं हे असं टाकायचं, हे असं करायचं, खायचं असतं. ह्यांनी समजतं की नवऱ्याचं प्रेम किती जास्त आहे. आणि मी काय टाकलं नाही तरी माझं रंगणार आहे, कारण लय प्रेम आहे. बघा
नवऱ्यावर फोकस कर दिला, नवऱ्यावर फोकस कर, नवऱ्यावर फोकस करा. काय झालं अजून तुमचं? फूलों का तारों का सबका कहना है एक हजारों में.
बघूया का दाखवा, आधी चांगला आला का ठेवायचा.
असं तुम्हाला बघितल्यावर यांना मावशी सुद्धा हसेल. तर म्हणू अजून एकदा आली आपल्या घरी. तर रविवार आहे आज आणि हा बोल.
मी पण मी चांगली नटली आज. काय म्हणू, मी पण आले एवढंच म्हणायचं होतं. चल.
तर सवासणीचा कार्यक्रम आहे आज आपल्या घरी. तर नाणे आरतीला बोलवा लागली. थांब का. तर बघू शकताय सवासणीचा कार्यक्रम आहे, किती भारी सजले.
चटका बसला कुणाला तर. ए पंखा बंद तर करायला जरा जाईल. घ्या घ्या.
तर निवद बघू शकताय, मायका देवीचं चांगलं ये काय माकायचं चांग भलं चांग भलं चांग भलं चांग भला चांग भला
चांगलं हलावायचं चांगलं एक वडा घ्या.
बेला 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 काय होता ते वय हा तुमचं पाक टोकाला चढलाय. काय हो तात्या, पळत आलो मी घरात ना, इथं चढलेलं पूर्ण का इथं चढलेलं. भ्यान व्हिडिओ पण काढू वाटत नव्हता. आता खाली आल्यावर जरा बरं वाटायला लागलं. दमाने या खाली ग बसा तुम्ही, तुमच्यामुळे चढलेत वर
आम्ही त्याला म्हणलो नव्हतं, आम्ही मोबाईलवर बसलो.
मूर्खांनो. हा? हा? तर बघणाऱ्यांना बघू शकता आज मोठे आहेत सवासणी आहेत. तर बघू शकता माझे पिल्लू. दाद्या काय म्हणतो दाद्या? तर घे लगे त्याला घे.